नेवासा विधानसभा मतदारसंघातील प्रवरासंगम या गावातून आज आपण जनतेचा कौल जाणून घेणार आहोत. नेवासा तालुक्यात कोण होणार आमदार बरं?
आता तसं शंकरराव गडाखची चालू आहे सध्या हवा, पण टायमावर काही सांगू शकत नाही. टायमावर काय होऊ शकतो हे बी सांगू शकत नाही, कारण मागच्या वेळेस तसंच झालं होतं.
नेवासा तालुक्यात तीन उमेदवार आहे, म्हणजे तिरंगी लढत होती असं वाटतंय का?
तिरंगी तर होऊ राहिली, परंतु शंकरराव गडाखशिवाय दुसरा पर्याय नाही राहणार. बरेचसे काम
एखादे दोन कामं काही
आत्ताच आमच्या गल्लीमध्येच अं, सभामंडपचं काम झालं आहे, ते सात आठ लाखाचं काम झालं आहे आत्ताच.
ती सध्या पूर्ण विधानसभेचं वारं वाहत आहे, काय वाटतं कोण होईल आमदार?
शंकरराव गडाख.
का बरं शंकरराव गडाख होतील?
त्यांनी भरपूर कामं केलेले आहेत आणि अजून पण चालूच आहे कामं.
आपण तरी कुठले कामं केलेले?
सभामंडपची कामं झाली. आत्ताच मागं एक मंदिर, गणपतीचं मंदिराचं काम चालू आहे प्रवरासंगममध्ये, मुंबादेवी प्रतिष्ठान गणपतीचं मंदिराचं काम चालू आहे.
हां बर हां.
आमदार शंकरराव गडाखच होणार परत.
या ठिकाणी मुरकुटे लंगे उभा आहे, माहिती आहे का?
हो, माहिती आहे ना.
मग त्यांचं
नाही, त्यांचं काय सांगता येत नाही, पण फिक्स आमदार तर शंकरराव गडाखच आहे.
शंकरराव गडाख या या मतदारसंघामध्ये लंगेंना जनता स्वीकारेल का?
हो. नाही, ते नाही सांगता यायचं.
मुरकुटेंचे कामं झाले का मागच्या ह्याच्यात?
नाही, शक्यतो नाहीच.
कोण आमदार होणार नेवासा तालुक्याचं?
नाही, याच्याकडे घ्या.
बोल बोल. शंकरराव गडाख.
का बरं?
त्यांचे काम आहे लई.
असे कुठले कुठले कामं आहे काही सांगतील का?
आहे सगळीकडे आहे, जे नेवासा आहे सगळीकडं, म्हणजे
हां,
बऱ्याच तालुक्यात तुमचे
त- तालुक्यात काम आहे त्यांचे चांगले.
मग त्यांच्या विरोधात दुसरं कोण उमेदवार आहे माहिती आहे का?
आ, बाळासाहेब मुरकुटे, अजून काही लई जण.
हां, बाळासाहेब मुरकुटेंचं काही काम आहे का?
विठ्ठल पहिले होतं पण आता काही नाही.
बरं, मग विठ्ठल लंगे आणि बाळासाहेब मुरकुटेत लढत होईल, दोघात जास्त कोण राहील दोन नंबरला?
नाही नाही, शंकरराव गडाख फिक्स आहे.
फिक्स आहे.
हा.
दोन नंबरला मुरकुटे साहेब राहतील.
कोण राहील दोन नंबरला?
मुरकुटे साहेब दोन नंबरला राहतील.
का बरं दोन नंबरला राहतील?
शंकरराव गडाख फिक्स आहे. त्यांचे काम आहे ना पहिले बी थोडे असं.
बर, मग जनता यावेळेस स्वीकारेल का नाही स्वीकारायची त्यांना?
हं?
जनता यावेळेस त्यांना स्वीकारणार नाही का?
आता काही सांगता नाही, पण शंकरराव गडाख जनतेच्या मनात फक्त शंकरराव गडाखच आहे ना.
शंकरराव गडाख या वर्षी.
त्यांचे काम आहे हा.
आता पब्लिकच्या पुढं काय भरणार आहे पब्लिक म्हणजे?
बर, तरी सध्या आमदार कोण आहे?
काय आमदार शंकरराव गडाख.
बर, कोण कोण लढतंय माहिती कोणाची?
आता तुम्हाला मी अडाणी माणूस आहे, मला दुखत आहे, मी दवाखान्यात आलतो.
बर, यावेळेस निवडणूक लागलेली आहे. विठ्ठल लंगे, बाळासाहेब मुरकुटे, शंकरराव गडाख तिघं देखील उमेदवार रिंगणात आहे. तर यात कोण आमदार होऊ शकतं असं एक वाटतं किंवा गावात काय चर्चा ऐकायला येते तुमच्या?
त्याचं त्याचं कोण आपण ते पंचायत नाही करे, आपण आपलं पडून राहायचं.
बर
बऱ्याच जणांनी मत लाडक्या भावाला हा अशी चर्चा चालू आहे.
बर बर.
पण मग आजारी असल्यामुळे मी काय फिरत नाही, म्हणजे
लाड लाडका भाऊ पुन्हा होईल का मुख्यमंत्री?
नाही व्हायचं, नाही व्हायला.
हां, तालुक्याचं बरं का बरं शंकरराव गडाख?
शंकरराव गडाख. त्यांच्याकडे विकासाची गंगा आहे.
हां
त्यांचं काम चांगलं आहे तालुक्यामध्ये.
बर. कुठले कुठले कामं केले तुम्ही?
सगळं सर्व कामं केलं त्यांनी.
हां
त्यांच्याकडे कारखाना आहे, संस्था आहे, भानगडी आहे, विकास कामं भरपूर आहे.
हां हां
त्यांनी आता प- प्र- प्रत्येक गावागावातील सहा मंडप वगैरे दिले लोकांना. चांगले कामं चालू त्यांच्यावाले.
बर. इथं अजून दुसरे दोन उमेदवार आहे, कोण आहे माहिती का त्याच्या विरोधात?
हो, माहिती आहे ना, बाळासाहेब मुरकुटे आणि विठ्ठलराव लंघे.
बर. यामध्ये दोन दोन नंबरला कोण राहील?
दोन नंबर लंगे साहेब राहायला पाहिजे असा अंदाज आहे.
बर. या ठिकाणी एक जिल्हा परिषदमधून ते एकदा निवडून आलेले या मतदारसंघातून, प्रवरासंगम गावातून त्यांना मतदान मिळालं.
हां हां, पिंपळ पिंपळ गटातून.
हां, तर मग कसं असेल बरं आता?
काय नाही, त्यांचं काय झालं माहिती आहे का, त्यांनी लय पक्ष बदलले. आधी राष्ट्रवादी, नंतर भाजप, नंतर प- आणि अनेक गोष्टी त्या पक्ष बदलाबदलीमुळे ना ते जरा त्यांच्या लोक खूप नाराज आहेत.
तिने दोन हजार चारमध्ये पैसे खाल्ले ते.
बर. मग आता ते शिवसेनेकडून उमेदवारी करतायत.
तेच ना मग भाजपमध्ये असताना त्यांनी शिंदे गटात उमेदवारी आणली, ती कशी आणली तो एक मोठा प्रश्न आहे. आणि जे बाळासाहेब मुरकुटे आहेत ते त्यांनी आता थांबून घ्यायला पाहिजे होतं, कारण ते महायुतीने ज्यांचा उमेदवार निवडला त्यांनी त्यांना सपोर्ट करायला पाहिजे होतं, कारण ते एवढे पक्षाचा अजेंडा घेऊन चालले होते, तर त्यांनी थोडं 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 थांबून घेऊन त्यांनी लंगे साहेबाला सपोर्ट करायला पाहिजे होता, कारण कारण महायुतीने उमेदवार दिलेला आहे, सगळ्यांनी मिळून त्यांचं काम करायला पाहिजे होतं. त्यांनी आता त्यांनी स्वतः ते- त्यांनी काय केलं माहिती आहे का, त्यांना असं वाटतं का आपण आपली आपली पोळी भाजून घेतली पाहिजे, आपण आमदार झालं पाहिजे. आणि त्यांनी ते बॅट चिन्ह घेतलं का, कारण मागच्या जे पंचवार्षिकला दोन हजार एकोणीसला शंकरराव गडाख साहेबांनी बॅट या चिन्हावर निवडून लढून ते निवडून आले होते. त्यांना त्यांना असं वाटतं का आपण सुद्धा हे बॅट घेऊन निवडून येऊ, अशी त्यांच्या एक त्यांचं सिस्टम आहे पुढचं काहीतरी.
हां, मग आता याचा फायदा कोणाला होईल?
याचा फायदा फायद्याचा काही विषय नाही. या तालुक्याचा आमदार फिक्स शंकरराव गडाखच आहेत, तिथे काही बदल होणार नाही.
मुरकुट्यांचा फायदा लंगेंना होईल का गडाखांना होईल?
त्यांचं काय होणार नाही. ते दोघं एक चाळीस चाळीस वीस हजार मतदान खाऊन गायब होऊन जाते. ते ते सत्तर हजार त्यांचं मतदान आहे विरोधातलं, ते दोघं वाटून घेतात अर्धा अर्ध, त्यांच्यातलं काय होत नसतं.
मतदान वाटून घेतील.
मग काय.
काय सांगणार, कोण होणार आमदार?
हेच ते काय गडाख साहेब.
का बरं गडाख साहेब होतील?
मग ते काम चांगले करतात ना गावामध्ये, स- प्रत्येक गावामध्ये कामं चांगले आहे त्यांचे, सगळे चांगले आहे.
बर.
असं आहे ना.
कुठले कुठले कामं केले काही सांगता येईल?
हा, आमच्या गावामध्ये मंदिराचे ब कामं झाले.
हां, अजून?
श- परत अं, दोन तीन याचे कामं झाले मंदिरात, टाक्याचे याचे त्याचे बरेच कामं झाले त्यांचे, रस्त्याचे याचे त्याचे पहिले असे.
बर. दुसरे दोन उमेदवार उभा आहे, मुरकुटे आणि लंगे, काय सांगणार?
लंगे पाटील. हम्म. लंगे पाटलाचा विषय असा आहे की दोन हजार चारमध्ये ते इलेक्शन झालं त्यावेळेस माझीच गाडी स्वतः लावली तिथं.
हां
घुले पाटला कोणते घुले पाटलाचे विरोध होते, पण त्यावेळेस ते नाही घुले पाटला तेराव्या फेरीपर्यंत त्यांचा आवाज होता वर चालू भोंग्याचा, आणि अचानक चौदाव्या फेरीमध्ये लगेच वायर कट केले आणि बंद झालं, लगेच घुले पाटील अं, गुलाल घेऊन बाहेर आले. म्हणजे याचा अर्थ त्याने काहीतरी पैसे खाल्ले, त्याच्यामुळं लोक नाराज त्यांच्यावर.
मुरकुटेंचं?
मुरकुट्यांचं काय नाही, मुरकुट्यां जे आहे तेच ते जे जे मतदान त्याला पडायचं ते बिचारायला पडणार, त्याचा काही विषयच नाही. असं आहे.
पण त्यांनी पक्ष बदलला आता.
अपक्ष बदलला, पण अपक्ष जरी असला समजा ते निवडून येणार नाही, गडाख शिवाय म्हणजे हेच होणार नाही. पण ते अं, म्हणजे सगळं गोळच केला आहे सगळा. हे तिरंगी नव्हती पाहिजे, दुरंगी पाहिजे. दुरंगीमध्ये मजा आली असती. आता तिरंगीमध्ये काय दोनचा विषयच नाही, असा विषय.
तिरंगीमध्ये कोणाकोणात फाईट होईल?
हे, अं, ग- आपला मुरकुटे आणि गडाख दोघातच होणार.
मुरकुटेंची कशी फाईट होईल बरं?
मुरकुटे चांगली जबर फाईट होईल ना गडाख संग.
कशी बरं नेमकं काय काय गणित, राजकीय गणित काय?
चांगली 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 जबरदस्त. राजकीय गणित म्हणजे आता असं आहे, त्यांनी बी चांगले कामं केले मुरकुटे साहेबांनी, तसा काही विषय नाही, पण जबर फाईट होईल दोनाची.
मंगळापूर.
काय नाव?
मग नारायण शिंदे.
बर, काय कोणाची हवा आहे नेवासा तालुक्यात?
नेवासा तालुका शंकरराव गडाख.
का बरं शंकरराव गडाख?
ते त्यांचे कामं चांगले आहेत पहिल्यापासून. ते आमदार झाले, ते म मंत्री झाले ते, पण आपल्या शिंदे गटावाल्याने आपल्या एकनाथ शिंदेने शिकून घेतल्यामुळं त्यांचं हे झाल्यामुळं का अडीच वर्ष त्यांचे कोरोनात गेले, कामं नाही झाले हो.
हां हां हां
अडीच वर्ष कुठं संपत नाही. या शेळ्या निवडानिवडी झाल्या पक्षाच्या, त्याच्यामुळं त्यांचे कामं थोडे मागं पुढं होईल, पण ते काम त्या कामाच्या सारखा माणूस कोणीच नाही या नेवासा तालुक्यात. म्हणून शंकरराव गडाख हेच आम्हाला पाहिजे.
बरं, तुमच्या भागात काय कामं झाले काय सांगता येईल का?
स हा सभा सभा मंडप झाले, मग आपले हे आपलं मौतीच्या जागाचे सगळे जी रोडचे कामं झाले, म्हणजे कामाची कुठलीच कमी नाही.
हां
मार्केट कमिटी झाले, सगळं सगळं जिथे तिथं आत्तापर्यंत कामं चालूच आहे, पण निधी आलेला त्यांच्या परत त्यांच्या कमी करून टाकल्या, पण त्यांची त्यांचं हे होऊन दिलं नाही या पाच वर्षात.
हां बरं, दोन उमेदवार अजून त्यांच्या विरोधात उभा आहे, बाळासाहेब मुरकुटे आणि विठ्ठल लंगे.
हां,
काय सांगणार?
विठ्ठलराव पाठीमागं राहणार त्यांच्या थोड्या मताना.
हां
आपले हे बाळासाहेब मुरकुटे थोडे हे होणार, म्हणजे त्यांच्यातच, कारण हे एकात एक पाहिजे होते.
हां हां
बाळासाहेब मुरकुटे गटाकडून शिंदे गटाकडून पाहिजे होते, तर त्यांना ते थोडंसं विठ्ठलरावाला जड नसतं गेलं, पण आता यांच्यामुळं हे शंकररावच निवडून येणार.
हां महागाई वाढली का? महागाई महागाई हां
महागाई चौकडच वाढली, तेल वाढलं हो, पासष्ट हा पासष्ट हजार रुपये, पासष्ट को पासष्ट कोटी लाडकी बहीण वाटली, पासष्ट कोटीला
हां हां हां
लाडकी बहीण पासष्ट कोटी वाटली हो.
हां
आणि ते तेलाचे भाव रोज पा पासष्ट कोटी रोजचे तयार होते तेलाचे, खाद्यतेल अमकं तमकं काही हॉटेलमध्ये वीस दहा रुपयाला पाववाडा होते, पंधरा रुपये झाला. जे जिथं भजे वीस रुपये होते ते तीस रुपये होऊन राहिले. हे कशामुळं? हे लाडक्या बहिणीचे योजनेमुळं.
लाडक्या बहिणीमुळे ही महागाई वाढली का?
मग मग आता ती ती ते आम्हाला बाईला दिले लाडक्या बहिणी, सगळ्याला आनंद वाटतो ह्या गोष्टीचा.
हां हां.
पण इकडे घरातून किती पैसे जाते ते तेलाला हे काही माहिती आहे कोणाला?
त्या तालुक्याचा आमदार
शंकरराव गडाख.
का बरं शंकरराव गडाख होणार?
त्यांची कामं चांगले आहे.
कुठले कुठले कामं आहे?
आमच्या गल्लीत आहे मंदिर आहे, गणपती मंदिर आहे, या- यांचं काम आहे.
हां हां हां.
भरपूर कामं आहे त्यांची.
तालुक्यामध्ये कामं काय काय?
तालुक्यामध्ये भरपूर कामं, विकास कामं केलेले आहे त्यांनी.
बरं, दोन उमेदवार त्यांच्या विरोधात आहे, मुरकुटे आणि लंगे, माहिती आहे का?
हं. विठ्ठलराव लंघे ना शंकरराव गडाखमध्ये होईन फाईट.
का बरं विठ्ठल लंगे देऊ शकते बाई?
इथेचे उमेदवार आहे.
बर, त्यांचे कामं वगैरे काही?
त्यांचे काही कामं नाही.
बर, मग काय अपेक्षा, कोणतं सरकार येईल?
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे.
हां, काय का बरं, कसं काय येईल ते?
चांगला निर्णय त्यांची.
कुठले कुठले निर्णय सांगता येईल का?
भरपूर त्यांनी अं, शेतकऱ्याला कर्ज माफ केले, हे केलं, भरपूर कामं केलेले आहे.
हां. कोण होईल नेवासा तालुक्याचा आमदार?
शंकरराव गडाख पाटील.
का बरं?
साहेबांचे भरपूर काम आहे.
कुठले कुठले काम आहे?
अं, मुस्लिम समाजाला त्यांनी एक वॉल कंपाऊंड दहा लाख रु- आठ लाख रुपयाचं वॉल कंपाऊंड दिलं और कार गल्लीत समाजाला, मुंबादेवी मित्र मंडळाला त्यांनी दहा लाखाचं काम दिलं.
बर
और रस्ते खळवाडी, माळवाडी यांचे सगळ्या सर्वांचे रस्ते झालेले.
बर. या गावामधला मुस्लिम समाज नामदार साहेबांसोबत राहील
शंभर टक्के आणि एकशे एक टक्का त्यांना पूर्णपणे पाठिंबा आहे सामान मुस्लिम समाजाचा.
हां, मुस्लिम समाजाचा.
हो.
दोन उमेदवार यांच्या विरोधात उभा आहे, कोण कोण आहे माहिती आहे का? दोन उमेदवार अजून आहे, मुरकुटे आणि लंगे.
हो.
काय कशी लढत होईल?
दोन
कशी लढत होईल?
आता हे तिरंगी लढत आहे.
हा, तरी दोन नंबरला कोण असेल?
दोन नंबरला विठ्ठल लंगेच राहते.
लंगे राहतील.
हो.
लंगेंचं काही काम आहे का या मतदारसंघामध्ये?
नाही.
कुठलंच काम नाही.
नाही.
ते जिल्हा परिषद अध्यक्ष पण होते, त्याच्यानंतर जिल्हा परिषद सदस्य देखील आहे, ते त्यांची मुलगी आहे. मग कसं होईल?
म्हणजे काही कामच नाही साहेबांचे.
विधानसभेचं वारं वाहत आहे, कोण होणार बरं आमदार, काय वाटतं?
नेवासा तालुक्यामध्ये सध्या शंकरराव गडाख यांची खूप अ, हवा आहे.
काय हवा काय नेमकं असं?
काय त्यांचं सध्या तर काही कामं नाही, पण मग केलेले आहेत त्यांनी मागं काम.
कुठले कामं केलेले का?
बरेचसे रस्त्याचे याचे त्याचे कामं चालू आहे गावामध्ये त्यांचे.
बरं,
सभामंडप आणि याचे त्याचे कामं दिले आहेत त्यांनी.
अजून दोन उमेदवार त्यांच्या विरोधात उभा आहे, लंगे आणि मुरकुटे. काय वाटतं, कशी लढत होईल?
शक्यतो लंगे आणि गडाखमध्ये व्हायला पाहिजे, फिफ्टी फिफ्टी.
बर बर. मग तरी लंग्यांचं कसं वातावरण असेल?
लंगे ते आहे चांगली आहे त्यांची पण चलती, पण शक्यतो शंकरराव गडाख चांग चांग चांगलं वार आहे.
शंकरराव गडाखांना जनता पुन्हा स्वीकारणार.
हो, सरकार काय आता जे येईन ते शक्यतो आपल्या ते
आपण तरी कोणतं असं एकंदरीत असं तुम्ही बघितलं, मागचे एक अडीच वर्षापूर्वी एक सरकार होतं, या वर्षी एक अडीच वर्ष सरकार होतं.
काय सरकार कोणाचं जरी आलं तर ते तिकडं बंडखोरी करून काही पण करते सरकारचं.
हां,
आमदार तर मला वाटतं विठ्ठलराव लंघे होते.
का बरं विठ्ठलराव लंघे?
विठ्ठलरावाचे काम आहेत ते जिल्हा परिषद सदस्य असताना त्यांनी भरपूर अ, कामं केलेली, गावगाव तालुक्याचा चांगला कामाचा त्यांचा आहे.
आणि शंकरराव गडाख, विठ्ठल लंघे आणि मुरकुटे या तिघांमध्ये फाईट होणार आहे. मग यामध्ये दोन नंबरला कोण असू शकतो बरं?
दोन नंबरला शंकरराव गडाख राहते.
शंकरराव गडाख.
हो. पक्ष वरच्या पक्षश्रेष्ठीने जे आता निर्णय घेतला, बाळासाहेबांनी तिथं थांबायला पाहिजे होतं, पण बाळासाहेब थांबले नाही. तर बाळासाहेबाला ते जी जनता आहे ती पक्षाची काय ताकद असती ते दाखवून देईल. आणि विठ्ठलराव हे भरपूर मताधिक्याने अं, निवडून येतील.
कौल कोणाला आहे? काय तुमचं मत काय?
नेवासा तालुक्याचा कौल अ, सध्या चांगल्यापैकी विठ्ठलराव लंघे यांना राहणार आहे आणि चांगल्या मतानं नेवासा तालुक्यातील जनता ही विठ्ठलराव लंघे यांना निवडून देईल. त्याचं कारण असं की या अगोदर जनतेने सगळ्यांचा अनुभव घेतलेला आहे. आता राहिले फक्त विठ्ठलराव लंघे आणि गेल्या दोन हजार चार सालापासून ही लोकांची अपेक्षा आहे की विठ्ठलरावला एकदा आमदार झालेलं बघायचं.